तर मित्रांनो सकाळी सकाळी आमची वीरा मस्त असं डान्स करून राहिली आणि शूज शूज वीराचे शूज घे खाऊन चल. आणि ना आमच्याला काम आता आलंय थोडं जवळ जवळच होत आलंय.
आजी नाही म्हणून विराला नाही करमत, आजी नाही.
आणि आजी नाही तर तिला जरा आज लोड आलेला आहे, तिच्या पुढे आम्ही आजीचं नाव पण काढत नाही त्यासाठी, है ना वीरा? <laughs>
काल लय त्रास दिला तिने, रडली काल लय रडायची.
काल दिवसभर एवढा त्रास दिला तिना, इतका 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 त्रास दिला काल तिना.
थोडं औषध
आणि ती तिचं दुखत पण होतं रे काल, त्याच्यामुळे तर काल बरं वाटलं, आज पण बरं म्हणजे ते बरं म्हणजे झाली कवर.
काल नव्हतं दुखत, काल बरं वाटलं होतं पण आज तरी थोडा खोकला यायला लागला.
हम्म
काल औषध नाही दिलं ना.
आज जबरदस्ती परत औषध द्यावं लागणार आहे. आणि आपलं काम आता आहे ना थोडं अंतरावर म्हणजे थोड्या टायमावर आलेलं आहे, कारण आता बरंचसं काम उरकत आलंय. आता फक्त बांधकाम आणि सेटर आणि ग्लास एवढ्या तीनच, म्हणजे तुम्हाला कळण याच्यावरून सेटर पण साईडना ग्लास पण म्हणल्यावर कसं राहील ते. त्या दिवशी तो फोटो दिलता ना प्लॅनचा, असं त्या दिवशी फोटो टाकलाच होता, त्या पद्धतीनं आपलं होईल.
हा मग गेले पप्पा औषध देते, मग पप्पा औषध देतील मग तुला
आणि चाललाय तुमच्या आशीर्वादाने काहीतरी नवीन बिझनेसला सुरुवात.
हम्म.
सगळ्यांचे आशीर्वाद राहू दे असेच आमच्यावर, आम्ही तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊनच ते येत राहू बघण्यासाठी. तर चला आज बाहेर दाखवतो तुम्हाला काय चालू आहे. तर इकडे चालू आहे भर टाकायचं आणि इकडं अनिलचं चालू आहे, इकडं पत्रा लावायचा. अनिल किती इकडं साईडनं मागच्या बाजूने पत्रा लावलाय, ते पॅक करू राहिले.
हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणपती विसर्जन आणि आता दुपारचे दोन वाजले आणि आम्हाला पण तयारी करायची. आणि मम्मी पप्पा ना सुरेखाताई त्यांच्या इकडे गेलेले, म्हणजे मम्मी पप्पा त्यांना दावा पण होता, तर त्याच्यामुळे ना ते दाव्यासाठी गेले आणि येतील आता थोड्या वेळाने. मग मम्मी पप्पा ते आले ना मगच आम्ही गणपती विसर्जन करू, कारण येतील असते थोड्या वेळाने, म्हणजे सहा एक वाजेपर्यंत येतील मम्मी पप्पा ते. आणि मग आता मोदक वगैरे पण करायचे. वीरा आत्ताच बाहेर गेली होती पण लगेच आली. तर वीरा आज आहे ना, वीराला करमतच नाही, त्यामुळं खूप त्रास देते.
माझे हाल सारखं उचलून घ्यावं लागत
सारखं उचलून मग अशी तर घरात रडायला आली होती, स्कूटीवरून खाली उतरणार त्या ना.
अरे तिथं पण तशीच करते बाहेर, तुला काय वाटतं आता मम्मी मम्मी म्हणून राहील.
मिस्टर ते पाणी बाहेर काम करायला ना,
हा हिला एक पट सांभाळावं लागतं, बाहेर लक्ष द्यावं लागतंय, तरी चालूच आहे तिचं,
तरी मी सांभाळते, मिस्टर सांभाळते. आज तो कालपासून हा फोन सुद्धा हातात घेतला नाही आम्ही, शूटला नाही काहीच नाही.
काहीच ना.
आता गेली ना वीरा बाहेर तेव्हा म्हटलं थोडासा शूट काढू. आणि खात पण नाही काहीच,
हम्म खा ना काहीतरी, तुला काय खायचंय?
काहीच खात नाही. मी तिला आता काय बनवलं माहिती का, थोडेसे गुळ आणि शेंगदाण्याचं हे केलं, मग काय भाजून ते केलं, खाऊन खाईन का नाही माहित नाही.
हम्म बर मग शेंगदाणे भाजले होते का? खाल्ले का नाही मग असं म्हणतोय.
देईन ना आता खायला, बनवून ठेवलंय.
अच्छा चल जा मम्मी का मम्मी का जेवण कर जा, मी त्यांना पाणी.
आता झोपातून उठले ना, तिच्या तोंडाला चव नाही. मी वेगवेगळं तिला भरपूर काय बनवलं पण ती काहीच खात नाही. काल तर खूप काय काय बनवलं होतं. <laughs> है ना वीरू? का टोचलं? हम्म? सगळ्यांना हाय कर ना आपल्या सबस्क्रायबरांना. वीरा खूप आजारी पडली होती. हाय करती वीरा, हाय कर, हाय कर सगळ्यांना. वीरा ना खूप आजारी पडली होती, तिला ना काल थोडं बरं वाटत होतं, पण आज पुन्हा तिने आजी बाबाचा लोड घेतला वाटतं, तरी तिला करमानाच. करमत नाही तुला? नाही नाही. <laughs> आता फक्त कॅमेरे पुढे ऍक्टिंग चालू आहे, पण आम्हाला बिलकुल करमत नाही. आम्ही ना लय रडतो सारखं. हो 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 हो. तर आता ना दुपारचे साडेतीन वाजले आणि वीराचं बघा इथं खेळणं चालू आहे. तर ती ती लागली कांदे सोलायच्या नादी. <laughs> आमचा असं खेळ चालू आहे. एवढे कांदे सोलले आम्ही. आता आणायला गेली परत. घेऊन आली गोणीतून कांदे. हा खेळा. मोबाईलपेक्षा असा गेम भारी. मोबाईल बघण्यापेक्षा अशी कांदे सोलतोय आम्ही. हे बघा एवढं सोलून ठेवले वीराने कांदे. हा टलकर काढले बाई. लय हुशार आहे बाई वीरा, माहिती का इतकी काम करती. है ना वीरू? हा लय काम करते. आणि इकडे ना आता बऱ्यापैकी काम म्हणजे आले, विटा वगैरे आणल्या, इथं मुरुम टाकायचं चालू आहे. आता ती तिकडची भिंत पॅक करायची आहे. चालले बऱ्यापैकी होत फास्ट फास्ट. दसऱ्यापर्यंत करायचं नियोजन आहे, म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावर करायचं, पण बघू आता जसं होईल तसं. का बाबू मुंगळा? आणि आज हा ओटा धुवायचा राहिला. आणि इथं काम चालू आहे ना, म्हणून जरा बाहेर इथं पसारा हे त्यांच्या मशीन लोकांचे टोकऱ्या बिकऱ्या असंच बाहेर सामान ठेवलंय थोडंसं, त्याच्यामुळे जरा पसारा वाटतंय. आणि धुवायचं क्लीन करायचं पण राहिलं. वीराने आज काहीच करून नाही दिलं. पर वीरा म्हणते मम्मा इथं बस. आहे ना वीरू? हो हो हो. पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि ना मम्मी ते अजून नाही आलेले, आता इथे. ओ हे हे घे. आणि मम्मी ते अजून नाही आले, आता येतील थोड्या वेळाने, अजून एखाद्या तासाने येतील. पडशील बाबड्या. तर मम्मी ते आले आताशी आले ना, आता मोदक बनवायला चालू. वीरा पण मोदक बनवायला लागली.
हा वीरा पण मोदक बनवू लागते मला. आहे ना वीरू, तू पण मोदक
आणि वीराने लई वाट पाहिली बाई. आम्ही वाट पाहत तिथं बाहेर बसलो होतो रस्त्यावर, माहिती का?
वीरूला करमतच नाही आजी नसते, अजिबात करमत
आजी आजी कधी येईल म्हणायची, आई आई. मग आम्ही तिथं थांबलो. वीरा म्हणायची इथं थांब, तिला म्हणायची आता येणार आई ना, मग म्हणायची इथंच बस इथंच बस.
काहीच करत नाही नसते. हा थांबा.
तर असे मोदक बनवून राहिली मम्मी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल
ओ श्री मंगलमूर्ती, मागे मान कामनापूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
ओ श्री मंगलमूर्ती. खचिता परा तुझ दोन्ही कुमार.
बरं आता आहे ना गणपती हलून घेतो. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया,
मोरया
मंगलमूर्ती
मोरया, लवकर या.
मोरया. पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला, चैन पडेना
मीरा म्हण ना.
वीराला
आम्हाला.
वीरा मामी यांचं नाही चाललंय.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
ते सामान उद्या न्यायचं राहतं दुसऱ्या दिवशी.
कोणता नाही सोबत नाही ते पाण्यात टाकायला.
कोणतं नाही सोबत नाही सगळं
दुसऱ्या दिवशी नाही असते आपल्याला नाही माहित नाही.
गणपती सोबतच सगळं जाऊन जाते.
नाही.
हा ना?
हा दादा नाही तर आज तिथं पा असलं तर कोणाचं तरच सोडा मग राहू दे मग.
आज फक्त गणपती बुडवीत अस हे राहू द्या, उद्या नाही.
आज नाही नाही आज आहे ना फक्त त्या गणपती बाप्पाला उचली त्या पूजेचं ताट नाही त्या तिथे आहे ना आरती करायची. हे आता असंच उचललंय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया.
मोरया.
विरमन गणपती बाप्पा चालले.
मन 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 मन.
गणपती बाप्पा मोरया म्हण ना विरू.
गणपती बाप्पा जर तू घे तू घे. आ अगं बाई खाऊ घाल खाऊ घाल गणपतीला खाऊ दे.
घेत का घेत का.
आई तोडून द्यायचं रे तिला.
हम्म, खाऊ घाल. अगं बाई कसं खाऊ घालतो सोन्याला.
हा कसे कळलं तुला त्याचे तेवढं आहे ना, हुशारच लई. बाप्पा चालले बाबडे आता, बाप्पा चालले बाप्पा चालले त्यांच्या घरी.
बाप्पाला बाऊली देते ती. ए
हेच ताट घेऊ का गं असं?
चाल
हा घे ना.
घे.
बाप्पा चालले त्यांच्या घरी. इकडे दोन
त्याला काही कापूर असला तर कापूर ते आरती करते.
आठ वाजता राहू द्या तिला आपण बरोबर इमोशनल करतो. वीरा बाप्पा चालले त्यांच्या घरी.
वाती
वीरू ए इकडे बघ, बाप्पा चालले आता, बाप्पा चालले त्यांना बाय बाय कर ना, बाय बाय कर.
वंदी करून घे.
ते ठेवून दे, ते ठेव ती खाली ठेव.
बाहेर काढतो ना असं काढा, तुमच्या तोंड राहू द्या.
असं ना
आहे ना असंच काढत असं.
दिसतेच काय भारी रे, काय मस्त दिसतंय.
हा ना. विरू बाप्पा चालले.
बाप्पा चालले वीरू, पागे बाप्पाची पागे. अगं बाई घे बर परत ते पागे.
अगं बाई, अहो, इकडून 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 घे परत पागे.
अगं बाई I थांब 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 तोंडात हा तोंडाला लागलं बा बाप्पाचं.
अय्या तोंडाला लागला.
हा बास बाप्पाचं लागलं ना. हम्म. बास झालं बा बास बास बाप्पा आता नको बाप्पाला बास लांबूनच. हा
तिकडे बाय.
हम्म.
चला आता गणपती बाप्पाला घेऊन जायचं.
चला.
धरा धरा हा. बाहेर गेलो ठेवू का?
हा असंच काढा बाहेर पाठीने.
चल बाई ही काय ना
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मंगल मूर्ती मोरया
मोर
पुढच्या वर्षी.
लवकर या.
असं का
नाही आता धरा कसा पण बाहेर काढला ना तसा.
वीरू बाप्पा चालले बाबी.
दोन मिनिटं पकडते का? मी येते दरवाजे दरवाजे लावून.
वीरू आता बाप्पाला कुठं न्यायचं ग? हा भूर न्यायचं?
बोर
<laughs> कुठं भूर कुठं न्यायचं?
बोर न्यायचं बोर.
हम्म
ही चप्पल झटकून घे.
तर आता आरती झाली आणि आता आम्ही निघालो गणपती विसर्जनाला. तसं इथं विहिरीत पण करता आलं असतं, पण मिस्टर म्हटले वा त्या पाण्यातच करू. बरं इथं विहिरीत पण चांगलं
इथं जमलं असतं.
जर तुझे पैसे ठेव एवढं पप्पाची आई.
असतं, पण मिस्टर नको म्हणते, कारण गणपती आपल्या जवळच राहतो असं म्हणतात. आपल्या इथं विसर्जन केल्यावर. हा
एवढी चावी ठेवा आतमध्ये गाडी.
अजून काय घ्यायचं?
धर ही चावी पप्पाची. पप्पाला जायचंय ना पण दुकानात नाही ना?
नाही पप्पाला नको आता, राहू दे.
विरू पडशील बाबडी. बाप्पा पप्पा चालले. तो जीव थोडा थोडा होऊ राहिला.
हा बाप्पा मन बरं बाप्पा. हा हम्म. हा बाप्पा.
बाप्पा अगं
काकू
हा बाप्पा.
बयो <laughs> लय गुणाची ग वीरा तू.
काय गाड्या पाया पडती.
हा ना, जायचंय आपल्याला, जायचंय.
चल आपल्याला जायचं पप्पाला घेऊन.
तर चाललो आम्ही. वीरा जाशील गाडीची मग इकडे.
ए वीरू वीरू इकडे, वीरू इकडे.
तर आम्ही चाललो ना आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. वीरा पण चालली, आजी पण चालली वीराची, बाबा पण चालले.
हा बाबा पण चालले.
ए बाई
चला चला मागे या, मागे या, मागे या, गाडी मागे.
वीरू चलो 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 चलो.
बस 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 बस. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती
अलेक्सा
धार्जिन होय गणपती बाप्पा आम्हाला.
अलेक्सा चालत नाही का ना?
वीरू कुठे चाललो आपण?
वीरू आपण कुठे चाललो? दोघी सोबत बोललो.
कुठे चाललो? कवाच्या सोबत बोलते, कोणतरी यायचं असं आपल्या इथं, पाहुणे यायचे असं.
हम्म
वीरू कुठे चाललो?
फोन धडकला असती कार.
कुठे चाललो? कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
कुठे चाललो ग?
गणपती बाप्पा म्हण.
बाप्पा कुठे चालले?
मी म्हणा गणपती बाप्पा, तू म्हणायचं मोरया. गणपती बाप्पा म्हण ना, म्हण ना, म्हण ना, म्हण.
पुढच्या वर्षी म्हणून मी आहे ना आता.
हम्म
घ्या.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती मोरया. वीरा बाय बाय कर, बाय बाय कर बाप्पाला, बाप्पाला बाय बाय.
वीरा बाय बाय कर, बाय बाय. बाप्पाला बाय बाय कर. बाप्पा चालले ना,
कुठे चालले बाप्पा वीरा?
बाप्पा चालले आता.
बाप्पा चालले त्यांच्या गावाला.
हे बघ. वीराचं तोंड दाखव ना, वीराचं तोंड दाखव ना, वीराचं. हे बघ वीरा, बाय बाय.
हा.
श्री इकडे.
बरं का आपला बाप्पा पाय, जे जे बाप्पा पाय आपलं ते बाय, ते बाय, जे जे बाप्पा चालला पाय, ते बाप्पा चालला. बाप्पा पप्पाला म्हणा सोडू नका. सांग सांग ना पप्पाला म्हणा इकडे या.
अरे काल सोडला का?
ते बाय, ते बाय, ते बाय, ते बाय, ते बाय.
मग जायचं ना कडाला सोडला.
तुला काय करताय ग?
मग मग जायला पाहिजे होतं.
तिकडं काढ ना, तिकडचं काढ ना.
हा
ते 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 बाय, ते बाय.
ते बरोबर जातो खाली. ते काय हात वर करून.
चालला गणपती बाप्पा चालला.
बाजूला.
ते ते कसं चालला बघ, ते बघ चालला. तिकडं तोंड करून चालला बघ, बरोबर चालला बघ तिकडं तोंड करून.
हा ना.
बाई खरंच तिकडंच
ते लांब गेला ना, बाकी सगळे इथं पडलेले. ते बघ इथं पडलेले,
हा ना,
हा
ते काय चालला
मध्ये नाही सोडले ना, इथंच पडलेले.
बाबा आपला तिकडे गेला.
गेला तिथपर्यंत.
वीरा बाप्पा गेला.
ते काय तिथपर्यंत
हे बघ, हे बघ, रडू राहिली वीरा.
आताशी रडायला लागली वीरा.
काय
काय बाप्पा गेला.
काय काय
हे काय इथं पाहिजे ना.
कुठे गेले बाप्पा?
गेला बाप्पा तिकडे
रडायला लागली ग, तिला वाईट वाटलं.
ते काय बाप्पा.
गेला.
कशी रडायला लागली होती.
मी काय म्हणलो तुला, वीरा रडणार म्हणजे रडणार.
हम्म दिवाळीला द्यायचं का सोडून?
पण रडायला लागली.
मी म्हणलो तुला बाप्पा गेले बाई. वीराला म्हणले नाही गो, त्या तिकडे गेले बघ, तेव्हा तिथे गेले.
अय्या अय्या वीरा आता
ते बघ, ते पाण्यात चालले ग गणपती बाप्पा
पप्पा बरोबर आहे मोठी.
गेले.
वीरा नेमकं कॅमेरा मध्ये असला का रडते गणपती बाप्पा गेले म्हणून, आणि कॅमेरा चालू केला चुप होती. काय बाबड्या बाप्पा गेले.
गेले बाप्पा आता, गेले बाप्पा आता, बाप्पा गेले आता. आता येणार नाही बाप्पा, बाप्पा नाही येणार आता, बाप्पा गेले आता. काय झालं का बाप्पाला आणायला जायचं, आणायला जायचं, जायचं आणायला. बाप्पा गेले ना आता, वीरा निघूच नाही राहिली.
हा हा चला आता जायचं घरी.
बाप्पा गेले बाबा, त्या पाण्यात सोडून दिलं. तुला रडायला आली, तुला रडू वाटत का? नको आता घरी जायचं आता.
बाप्पा गेले आता बाबड्या,
आता कुठं जायचं? बाप्पा गेले, बाप्पा गेले घरी, तेव्हा तिकडे गेले, गेले आता पाण्यात गेले, पाण्यात पाण्यात गेले बाप्पा.
पाण्यात गेले बाबा, आता घरी जायचं आपल्याला.
अरे बाप्पा गेले बाबडू, बाप्पा गेले पाण्यामध्ये,
परत परत आणायचं, परत आणायचं, परत आणायचं बाप्पा.
परत येणार पुढच्या वर्षी.
पाण्यात गेले पाण्यात.
पुढच्या वर्षी येणार आहे पुन्हा.
अरे पाण्यात गेले बापू.
ते बघ ते बघ ते
चाल चाल आपण तुला दाखवून आणू.
जा जा पप्पा सोबत एकदा. यायलाच तयार नाही घरी. वीरा म्हणते बाप्पा तिला आधी कळालंच नाही बरं का.
इकडे कर, इकडे कर. हा तू दाखवून आणू बाप्पा त्याची दे पाय. चल आपण बाप्पा करून या. चल चल चालले पाय, बघितले का कसे चालले गेले आता ते पण. हा आता चल चल गाडीत. आता हिला कुठून बाप्पा आणून द्यायचा, अवघडच झाला आता. आता घरी आहे आपला, घरी
घरी आहे ना, घरी आहे बाप्पा,
घरी आहे
आपला आपला घरी अवघड झालं.
घरी आहे.
काय काय काय
काय ग
अरे बाप, अरे बबडू आपला बाप्पा घरी आहे, हे बाप्पा दुसऱ्यांचे, दुसऱ्यांचे बाप्पा सोडले ते, आपले नाही. चल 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 नको बस आता.
कशी पाहते तिकडच.
हो का आता काय तमाशा आहे?
चाल चाल, पुढच्या वर्षी परत यायचे बाप्पा.
जा आजी
पुढच्या वर्षी परत येणार, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी येणार बाई, पुढच्या वर्षी. अगं बाई रडलो ग, डोळ्याला पाणी आणलो ग. पुढच्या वर्षी परत गणपती बाप्पा येणार ग.
लहान पोरांना कमी एवढं हे होतं काय बाप्पाचं गणपतीचं.
हम्म आवड असती तिला. आधी वाटलं फक्त आरती करायची काय,
हम्म.
गणपती बाप्पाला सोडून दिलं. मग हिरोला लय रडू आलं बाई.
उघडून लावा ना.
चपाती तर ते छोट बाबा ते म्हणते बघ ते रडतात तरी त्यांचे पण गणपती सोडले ना. अगं बाई खरंच ग,
मीरा यायलाच तयार नाही.
खरंच ग. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बाप्पा काय बाप्पा
बाप्पा गेला, बाप्पा गेले तिकडे. बाप्पा गेले गावाला.
म्हण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या म्हण ना. परत येणार आहे पुढच्या वर्षी.
जाता नाही तर हसत होते आता. आता काय झालं काय?
मग ते आता बाप्पाला दिलं ना सोडून तुम्ही.
हा ना, वीरासाठी बाप्पाच घेऊन यावा लागत परत.
हम्म. अगं बाई, अगं बाई,
वीरासाठी बाप्पाच आणावं लागेल.
<laughs> किती
काय पाहिजे होतं? काय काय सांग, मी त्या मी मी नाही तुला काय पाहिजे सांग.
काय काय
बाप्पा
बाप्पा का? तर आलो आम्ही विसर्जन करून आताच, पण मीरा अजून लय रडते.
वीराने धुमधूम केली.
हा ना, मला वाटलं ना तेवढी रडन मीरा, म्हणलं हिला काय समजणार आहे एवढं यावेळेस.
आपले नारळ कोण नाही घेत का?
कोण नेलं नारळ?
नारळ कोण तोडले?
कोण तोडले नारळ?
हम्म नारळ कोण तोडले?
कोण तोडले? हा कोण तोडले?
कोणी सांग बरं.
मन लागा ना ग तिचं.
चल तुला आपला गणपती दाखवतो.
मन लागा नको लेकराचे बाप्पा गेला, बाप्पा गेला ग, सोडून गेला ग बाप्पा, बाप्पा सोडून गेला.
ओ
अगं बया, बाप्पा सोडून गेला ग.
हे नारळ पाकडे, नारळ कोण नेले सांग.
जायचं का आणायला? जायचं का बाप्पाला मग आणायला जायचं का? बाप्पा डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार आहे.
पुढच्या वर्षी ना
ए, अगं बया.
बाप्पा गावाला गेले.
वीरू बास बापू आता बास, पप्पा येणार आहे परत,
धर हे, धर ताट,
येणार आहे ना
पप्पा घेऊन येणार आहे परत.
ताट धर, मी देते तिला आमच्या.
आपले बाप्पा, आपले बाप्पा येणार आहे.
केव्हा रडत हो.
अगं बया,
गणपती बाप्पा दसऱ्याला येणार आहे. हा
अगं पाय आपल्या गाडीत बाप्पा आहे ना तिथं पाय, हे बघ हे बघ गाडीत पाय, हे बघ गाडीत बाप्पा आहे.
अगं बया, ते तिथं बाप्पा आहे बघ, त्या गाडीत बाप्पा आहे बघ, त्या तिथं बाप्पा आहे. दिसला? हा दिसला दिसला?
दिसले तुला? गाडीत आले ते बाप्पा बसायला.
हा ते काय तिथं बाप्पा आहे.
ते तिथं बसले बघ, ते बघ ते दिसले आहे ना?
ते. हो ना बाई, हो ना ग, हो ना, हो ना. बाई लय लय कस तरी वाटलं ग. हो ग ना माझ्या सोन्याला ग. हो ना बाई, बाई लय वाईट वाटलं ग माझ्या सोन्याला.
उद्या अक्क.
हे तिथं तसंच आहे ना गणपती बाप्पाचे
बाप्पा कुठे गेले ग?
आहे ना, आता आणायचंय ना.
ते काय गणपती बाप्पा,
बाप्पा कुठे गेले?
इथे म्हणल्यावर म्हणते आ
बाप्पा कुठे? बाप्पा कोण नेले आपले?
ते काय बाप्पाच
हे खरंच पण गणपती बाप्पा गेला किती सुनाट लागतं.
हम्म
काय काय काय
कसं पाहून रडू राहिली.
येणार आहे बाप्पा, येणार आहे
कोणाला एवढं कळत तर तिला किती कळतं पाहिजे ना. गणपती गेले तिला किती रडू येतं.
बाप्पा, येणार आहे
मोठ्या माणसाची वर गंमत झाली तिची. आपल्याला मनातल्या मनात वाटत पण तिला फुल फुल.
बाप्पा, येणार आहे ना.
काय काय
तुला नाही म्हणजे तुला नाही.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
हे काय गणपती बाप्पा, हे बाय बाय, हे काय आपला
हा
हे बघ
बाप्पा,
हे काय गणपती, हे बघ
हे बघ.
हे काय बाप्पा आपला.
हे बघ हे बघ हे बघ गणपती बाप्पा, हे बघ हे बघ.
हा
छोटा होऊन आला गणपती बाप्पा, छोटा छोटा होऊन आला.
छोटा होऊन आला आता, छोटा होऊन आला
हा आपण घ्या.
हा गणपती बाप्पा छोटा होऊन आला आहे ना वीरू? हा आहे ना.
डोळ्याला पाणी रे.
हम्म. हा आता आनंद झाला गणपती बाप्पाने आनंद केला.
गणपती बाप्पा म्हण.